होती आणि कोणासाठी नेली तर दादा नेली पा भाजी. दादा निघाला आता, बाय. चाललाय तो आता. जेवण वगैरे केलंय तर चाललं त्याच्यात शेवगावला आता. मी चालली भाजी खुडायला परत एकदा, कारण छान अशी भाजी बोर कौट छान दिलंय शेतातलं. गेलाय मग तो आता. 4 वाजलेत आता. 4 वाजता जाऊन जेवढी भाजी खुडून होईन परत तेवढी परत भाजी खुडू. भाजी खुडायचा टाईम आणि त्याचा यायचा टाईम एक झाला. आणि ओली घोळाना भाजी खूप छान लागत असते का, त्यांना तर सगळ्यांनाच आवडते. आणि त्यासोबत बोरं असतील तर खूपच छान. संध्याकाळी खातीन आता ते सगळेच. नंतर परत एकदा सुकलेली भाजी देईन, कारण सुकलेली भाजी देणं काय शक्य झालं नाही, कारण त्याला वाळवायची ते करायचं आणि खुडायची पण राहिलेली आहे अजून का. तर ती बाकी नंतर ताईला पण द्यायची एकदा. मग छान उन्हाळ्यात भाजी छान लागते खायला. आणि त्यासोबत तेव्हा आता बोरं नसते तर पण पापड भाजून. तो आला तेवढ्या वेळात त्याला आहे ना एक भाकरी आणि थालीपीठ करून दिले, ते छान असं जेवला आणि गेला. आता त्याचं येण्याचं तर नियोजनच नव्हतं. तो म्हटला येईन किंवा नाही यायचं, मी सांगता नाही येत माझं येण्याचं. म्हटलं बघ मग आल्यावरच करीन म्हटलं तुला काय जेवायला करायचं ते. पण त्याच्या आवडीचं थालीपीठ आणि बाजरीची भाकरी गरम गरम. काही 6 वाजता पा त्याला जायला आता, त्याच्यामुळे पटकन गेला मग. आता बाकी काल तर एक घमेलं भरून खुडली होती, एवढी पूर्ण घमेलं भरलं होतं. आज बघू किती खुडून होती आता. आज पण एक घमेलं होईलच, नंतर उद्यापासून मग नाही यायचं, एक घमेलं खुडायचीच. पूर्ण अशी छान अशी नारळ झाड आहेत सगळीकडून, इकडं पाठीमागं पण. आणि छटाकी तिथं चरू राहिली. छटाकी चरती म्हणल्यावर मालकीन इथंच असेल मग. मला वाटलं घरी गेली का काय माहिती, पण हाय इथंच आहे. ती बघ छटाकी दिसली का? ती एवढी शांत चरती म्हणल्यावर ती आहेच. काय आहे अजून कोणतरी आलेलं दिसतंय तिथं अजून, कोणी काय माहिती. शेजारच्या मावशी येतात, त्या पण भाजी खुडायला आल्या असतील. त्याला छटाकी कशी चोरू राहिली. काय छटाके खायला तुला इथं?
चला. हे किती झाली खुडून? हे पाय, मला येऊपर्यंत एवढी भाजी खुडून झाली तिची. आता किती खुडायची? एक गमेलं.
खुडायची तेवढी खुडायची खायला.
आजच्या दिवस जेवढी खुडून होईल तेवढीच खुडायची आता. उद्या सुट्टी, उद्या नाही यायचं आता. तिकडचीच खुडायची ना ग?
मला मरू दे, आजच्या दिवस खुडावा. रविवारी यांना फवारायला लावी.
आजच्या दिवस खुडायची. छान अशी वाळून ठेवायची ती, वाळल्यावर भारी लागत. पण आता त्याचं काड्या निघतात किती मोठ्या, काड्या नाही निघायच्या. भरपूर आंबी त्याला अजून, आणि घाटे पण आलेत, घाटे आलेत.
मग म्हणलं मावशीची इस्त्री झाली असेल म्हणून फोन केला मी तुम्हाला.
म्हणून नाही म्हणलं नंतर करीन पण जाऊ दे. जाते थोडीशी आणते आता बुट्टाबाई नाही राहिली, नाही तर बुट्टाबाईला द्यायची बाई भाजी, स्वतः खुडून द्यायची.
मावशी पण आली भाजी खुडायला. सावली तर चालत पा खुडायला, सावली इथं छान अशी. चला तर बाय.